एनआयए न्यायालयाच्या निकालामुळे आता हिंदुत्ववाद्यांना मोठा दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळतंय. सुधाकर चतुर्वेदी यांनी देखील या सगळ्या निकालापूर्वी प्रतिक्रिया दिली होती की सगळ्यांची निर्दोष मुक्तता होईल अशी अपेक्षा असल्याचं ते म्हणाले होते. तर 17 वर्षांनंतर आरोपाचा किटाळ मिटल्याचं चित्र दिसून येतंय. मालेगाव 2008 बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल अखेर जाहीर झालेला आहे. न्यायालयानं सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलेलं आहे. तर बॉम्बब्लास्ट झाल्याचं सरकारी पक्षानं सिद्ध केलं, पण ब्लास्ट स्कूटरमध्ये झाला हे सिद्ध करण्यात सरकारी पक्ष अपयशी ठरल्याचं न्यायालय म्हणालं. तपासात अनेक त्रुटी होत्या, या सगळ्या त्रुटीचं वाचन देखील न्यायालयामध्ये करण्यात आलेलं आहे. पंचनामा योग्य नव्हता, त्या जागेवरून हातांचे ठसे जप्त करण्यात आले नाही असं निरीक्षण देखील यावेळी न्यायालयानं नोंदवल्याचं दिसून येतंय. त्याचबरोबर चेसिस नंबर दुचाकीचा देखील कधी रिकव्हर करण्यात आला नाही. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर दुचाकीची मालक होती हे देखील स्पष्ट झालं नाही असं ते म्हणाले.